जिवाजी महाले जन्मोत्सव समितीच्या आयोजनातून आजचा कार्यक्रम संपन्न होतोय. याआधी मॉडर्न हायस्कूल अकोले येथे कार्यक्रम संपन्न व्हायचा, पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदा आजचा हा कार्यक्रम संपन्न होतोय आणि मला आनंद याचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज बस स्थानकामध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय. या निमित्तानं शिवरायांवरती प्रेम करणारे, जिवाजी महालेंवरती प्रेम करणारे सगळेच त्यांचे माझ्यासह जे चाहते ते इथं उपस्थित आहे. कारण इतिहासात आजही आणि चंद्र सूर्य तारे तोपर्यंत ही म्हण कायम तेजत राहणार आहे, तळपत राहणार आहे. होता जीवा म्हणून वाचला शिवा. मला वाटतं शिवव्याख्याते योगेशजी नांगरे पाटील यांनी पूर्ण शिवरायांचा जीवनपट उभा केला, इतिहास उभा केला, आपण सर्वांनी ऐकला. शिवरायांचा एक एक मावळा कायमच सुराज्यासाठी, स्वराज्यासाठी रक्त सांडवण्यासाठी तयार होता. आजही ते शिवरायांनी निर्माण केलेलं स्वराज्य जपण्याचं कर्तव्य आपल्या सगळ्यांचं आहे. बावीस नोव्हेंबर हा शिवरायांचा पदस्पर्श दिन आहे की ज्या पट्टा किल्ल्याला शिवरायांनी बऱ्हाणपूरची लढाई लढून आले त्यावेळेला पदस्पर्श झाला, बावीस दिवसाची विश्रांती राहिली, तो बावीस नोव्हेंबर दिवस. मला वाटतं शिवव्याख्याते योगीजी नांगरे पाटील आणि आम्ही तो दिवस तिथं साजरा केला होता. त्यावेळेला मी जिल्हा परिषद सदस्य होतो नव्हतो मला काही माहीत नाही. आणि खूप सगळे आजूबाजूची सगळी मायबाप जनता तिथं उपस्थित, त्यातल्या त्यात सिन्नरवरून बरेच जण आजही त्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात येतात. आणि तो दिवस म्हणजे मी अकोलेकरांना खरं तर आम्ही ठरवलंय की उपस्थितांना सांगतो की त्या की मुकुंद बोर शाहीर हे उपस्थित झाले तिथं, त्या आपल्या बसस्थानकाच्या मागच्या बाजूला आम्ही एक मोठी भिंत साकारणार आहे आणि त्या भिंतीवरचा देखावा असणार आहे की शिवराय विश्रामगडावरती चालले, म्हणजे जेणेकरून अकोले तालुक्यात आल्यानंतर हा विश्रामगडाला एकदा भेट द्यावी अशी प्रत्येकाची इच्छा होईल. तो इतिहास जागा करण्याचा, कारण तुम्ही म्हटले तसं असे थोडे किल्ले आहेत का ज्यांना शिवरायांचा प्रत्यक्ष पदस्पर्श झालं, वास्तव्य लाभलं. त्याच्यामधला शिवनेरी, रायगड आणि मला वाटतं विश्रामगड ही जी किल्ले आहेत की याच्यामध्ये जास्तीत जास्त काळ शिवराय तिथं थांबले. म्हणजे हा आपल्या मातीचा गौरव आहे. आणि आज ह्या मातीमध्ये हा जिवाजी महाले यांचा जन्मोत्सव संपन्न होतोय. त्या जन्मोत्सवाचा ज्यांनी ज्यांनी आयोजन केलं त्यांना मनापासून धन्यवाद देतो. ह्या जयंती उत्सवाच्या सगळ्यांना सगळ्यांना मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो. आणि हे लक्षात ठेवायचं आहे की हा हिंदुस्थान हा वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांनी उभा केलेला हिंदुस्थान आहे. एकमेकाला जाती जातीत वाटून घेऊ नका. जर भारत जर भारत महासत्ता बनवायची असेल तर आपल्याला सगळ्यांना एकामेकाच्या हातात हात घालून काम करावं लागेल. आनंद घ्या, प्रत्येक जयंती उत्सवाचा आनंद घ्या, प्रत्येक समाजाचे कार्यक्रम त्याचा आनंद घ्या. एकमेकाच्या जातीवरती अन्याय करू नका, धर्मांतराचे कुणी डाव मांडू नका. आणि हा आपण महाराष्ट्र घडूया, हा भारत देश भारत देश घडूया, त्यासाठी आपल्या सगळ्यांचं योगदान देऊया. मला वाटतं आजच्या निमित्तानं इथून संकल्प करून जा, आपण शिवरायांचे मावळे आहेत, जिवाजी महाल्यांचे मावळे आहेत, गुटखा खायचा सोडून द्या, गुटखा खायचा सोडून द्या, गुटखा विकायचा सोडून द्या. बाकी दारू सोडली तर आनंदच पित असेल त्यांच्यासाठी, बाकीच्यांना मी नाही सांगत. तर असं चांगलं वागायला शिकू, कारण आपण तर शिवरायांच्या विचारांचे पाईक आहे, जिवाजी महालेंच्या विचारांचे पाईक आहे आणि तसं वागण्याचा आपण प्रयत्न करूया. मला वाटतं तोच संकल्प ह्या दिवसानिमित्त घेऊया. परत पुढच्या वर्षी अजून उत्साहामध्ये ही जयंती संपन्न होईल आणि त्यासाठी सगळ्यांनी सगळ्यांनी योगदान द्यावं ही अपेक्षा करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
स- संत सेना महाराजांच्या मंदिरासाठी अत्यंत भरीव अशी मोठी मदत या ठिकाणी मागच्या कालखंडामध्ये जाहीर केलेली आहे. त्याची तीच लवकरच हे मंदिर या ठिकाणी साकारण्यात येणार आहे. त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो.
ते आठ वाजेपर्यंत कार्यक्रम चालला. त्यानंतर महाराष्ट्रातले लोकप्रिय वक्ते, कीर्तनकार, प्रवचनकार, हरिभक्तपरायण नागरे साहेबांचं फार सुंदर सुश्राव्य असं व्याख्यान या ठिकाणी संपन्न झालं. मी पुनश्च एकदा उपस्थित मान्यवरांचे, श्रोत्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि तुमच्या पुढे शेवटचा पोवाडा ठेवतो, कारण की मध्ये इंटरव्हल झाला, आपण नागरे साहेबांकडे तेवढा वेळ दिला होता.
आमचे शाहीर राजेंद्र कांबळे सांगतात की अरे शिवतेजाचा गगनी चमकला ऐसा एकच तारा, शिवतेजाचा गगनी चमकला ऐसा एकच तारा, तो शिवबाचा शंभू राजा सांगत सुटला वारा. अरे स्वराज्य जपले लढा देवणी शत्रूला थरकाप, शिवबानंतर दख्खनेत तो औरंग्याचा बाप शंभू औरंग्याचा बाप. ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डफावर थाप तुंतुन्या तान,
डफावर थाप तुंतुन्या तान, डफावर थाप तुंतुन्या तान.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शंभूराजाचा गात गुणगान हो जी, शंभूराजाचा गात गुणगान.
गुणगान हो धीर धीर धीर.
आकाशात वीज कडकडे, आकाशात वीज कडकडे आणि शत्रूवर पडे, सिंहासनी तडे, सिंहासनी तडे बघून मुघलांच्या अन्यायाला,
बघून मुघलांच्या अन्यायाला, बघून मुघलांच्या अन्यायाला.
पापाचा साठा अति झाला ना शंभू
शंभू कर विचार कैलासाला रहोजी, शंभू कर विचार कैलासाला रहोजी, शंभू कर विचार कैलासाला रहोजी. रजी रजी.
शंभू राजाचे ऐकून गर्जना उडाली दैना, पळता भुई पहा थोडी झाली,
पळता भुई पहा थोडी झाली, पळता भुई पहा थोडी झाली.
ही वार्ता ती औरंगजेबा केली ना शंभू.
शंभून नींद हराम केली रहोजी, शंभून नींद हराम केली रहोजी, शंभून नींद हराम केली रहोजी. रजी रजी.